नमस्कार मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता 15 गट पळून झालेत आणि त्या 15 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेत सुरुवात करूया. आणि ते मैदान जे आहे ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचं एकोड पाचोड या ठिकाणी ते मैदान चालू आहे. सुरुवात करतोय गट क्रमांक 1ला. 1मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी एकोड पाचोड संभाजीनगर मैदानामधील गट क्रमांक 2चा निकाल आहे. 2मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी बाबू राठोड यांचा आदत किंग देवाडॉन या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. राजू शेठ बीड यांचा पक्षा पळाला आणि बाबा राठोड यांचा आदत देवा डॉन पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे दीपक ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा दीपक ड्रायव्हर यांना. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 3चा निकाल. 3मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी सुंदर अशी गाडी पळाली. रमेश राजपूत यांचा घरचा साज पळाला. पार्टनर आणि कन्हैया ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा सेमीफायनलसाठी या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 4चा निकाल आहे. तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी पब्लिकनं गाडी पळाली, डोळ्याचं पारणं फेडलेलं गाडीने या गजूदादा जळगाव यांचा मोन्या पळाला आणि त्या मोन्यासोबत पळाला जालना जिल्हा यांचा बादशाह पळाला. सुंदर अशी गाडी बादशाह आणि मोन्याची सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 5चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी जय भद्रा ग्रुप या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे शिवम आणि त्याच्यासोबत पळाला नरवणेकरांचा पिस्टन. पिस्टन आणि शिवमची गाडी सुंदर अशी सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे. पुन्हा एकदा दीपक ड्रायव्हर यांनी खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी यशवंत पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा घरचा साज पळाला. सुंदर अशी गाडी पळाली आदत किंग छावा आणि त्याच्यासोबत पळाला तांबडी बुलेट. हा हे बैलाचं नाव आहे, एक वेगळंच नाव आहे, पहिलंच नाव असं वेगळंच वाटते. तांबडी बुलेट आणि आदत छावाची गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 7चा निकाल. 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी याकूब पटेल या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. याकूब पटेल यांचा सोन्या पळाला आणि त्या सोन्यासोबत पळाला अच्युत जाधव यांचा आदत पक्षा भाई पळाला. पक्षाभाई आणि सोन्याची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे.
आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 8चा निकाल. 8मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी शेखर शेठ भैया या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. शेखर भैया यांचा आदत किंग सरदार पळाला आणि वाडा कन्नड यांचा बादल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 9चा निकाल आहे. 9मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी शुभम ड्रायव्हर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. शॉटगन माऊली पळाला आणि त्या माऊलीसोबत पळाला overtake king speed overtake king Rustam पळाला. रुस्तम आणि शॉटगन माऊलीची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 4चा निकाल आहे. 4मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी तोंडोली या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. तोंडोलीकरांचा लक्ष आणि त्याच्यासोबत पळाला टायगर. टायगर आणि लक्षची गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 11चा निकाल आहे. 11मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी बालानगर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सर्किटची पळाली. खूप साऱ्या शुभेच्छा सर्किटला आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला होता त्याचं नाव काय नाही समजलं. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 12चा निकाल. 12मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सुंदर अशी गाडी पळाली. अर्जुन पाटील यांच्या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी भैया आणि गोरख शेठ यांचा रामा पळाला. रामा आणि बैजाची गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे गट क्रमांक 12मधून. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 13चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी विठ्ठल मामा सरपंच या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. विठ्ठल मामा यांचा लखन पळाला आणि कासेवाडीकरांचा रणवीर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 14चा निकाल आहे. 14मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल जो आहे तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी जे आत्ता आपल्या भागामध्ये जो देवाभाई पळतो सांडू मिस्त्री तळेगाव यांच्या नावाने त्यांचाच आहे तो आणि त्याच नावाने गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. लाल बादशाह आणि त्याच्यासोबत पळाला सोन्या. ही गाडी सांडू मिस्त्री तळेगाव यांच्या नावाने पळाली आणि त्यांचीच गाडी आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 14 मधून ही गाडी पळाली तास क्रमांक 2 वरून. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 15चा निकाल आहे. 15मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी गणेश शेठ यांचा खंड्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला समाधान टकले यांचा हरण्या पळाला. सुंदर अशी गाडी खंड्या आणि हरण्याची सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आणि नक्कीच या मैदानामध्ये आत्ता छत्रपती संभाजीनगरकरांच्या एकोड पाचोड मैदानामध्ये टोटल 15चे निकाल मी तुम्हाला सांगितलेले आहेत. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. बकासूर आज कुठेच पळाला नाही, त्याच्याबद्दल कुणाला माहिती सांगतो, कमेंट्स काय करू नका. बकासूर आज पळाला नाही आहे कुठेच.